radhanagari विधानसभा मतदारसंघाचा विकास पर्व. माननीय श्री प्रकाशराव abitkar यांची radhanagari विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री संतोष पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत पिरळ, कुमार इंद्रजित मिसाळ, अमरेंद्र मिसाळ युवा फाउंडेशन, माननीय संतोष पाटील युवा मंच, कैलासवासी पा रा मिसाळ दूध संस्था, श्री अष्टविनायक दूध संस्था, विठ्ठल दूध संस्था, श्री भैरवनाथ दूध संस्था, हनुमान मजूर संस्था, गावातील सर्व तरुण मंडळे, पिरळ, कात्रेवाडी, सावर्धन, डुबलवाडी सर्व ग्रामस्थ. भोगावती साखर कारखाना कर्नाटकातील उद्योगपतींना विकला तसेच चालवायला दिला हा अपप्रचार थांबवावा. भोगावती साखर कारखाना गळीत हंगाम शुक्रवार दिनांक एकोणतीस पासून सुरू होणार आहे. त्यामुळे विघ्नसंतोषी लोकांनी भोगावती परिसरात ऊस उत्पादक सभासदांमध्ये गैरसमज अथवा दिशाभूल करू नये असे भोगावतीचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील म्हणाले, कारखाना दुसऱ्याला चालवायला द्यायचा झाला तर वार्षिक सभा घ्यावी लागते, तसा ठराव करावा लागतो, साखर आयुक्त यांची परवानगी लागते. उगाच कोणीही भोगावती साखर कारखान्याची बदनामी करून ऊस उत्पादक सभासदांमध्ये गैरसमज अथवा दिशाभूल करू नये. आम्ही कारखाना चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. एक लाख कुटुंब या भोगावतीवरती अवलंबून आहे, त्यामध्ये कोणीही कटुता आणू नये. सभासदांचा ऊस वेळेत यावा हा दृष्टिकोन ठेवला आहे. सभासदांचा विश्वासघात करणार नाही. सहा लाखाचे गाळप पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सुरुवातीला व शेवटच्या ऊसाचे बिल ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, त्याची कोणी चिंता करू नये. शेजारील साखर कारखाने याप्रमाणे दर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. ऊस दरासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक होणार आहे. त्या बैठकीत जो दराचा निर्णय होईल तो देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. भोगावती साखर कारखाना कर्जमुक्त करण्यासाठी आम्ही संचालक मंडळ कटिबद्ध असल्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, सर्व संचालक उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
हा साखर कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहावा यासाठी गेले अनेक वर्षे प्रयत्न केलेत आणि खास करून गेल्या एक सहा सात वर्षामध्ये स्वतः चेअरमन असताना त्यांनी आम्हाला एक कामकाजाची दिशा घालून दिली आणि सहकारामध्ये वेगळ्या वाटचालीला जाऊन सहकार कसा टिकवला जाईल याचा एक आदर्श आमच्यासमोर ठेवून या सर्व संचालकांना या ठिकाणी काम करायला संधी दिली. म्हणून मी आत्मविश्वासपूर्वक आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आदरणीय साहेबांनी आमच्यावरती जी जबाबदारी टाकलेली आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये ती पूर्ण करणं ही आम्हा सर्व संचालकांची जबाबदारी आहे. यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि साहेबांनी ज्या तत्वानं आणि ज्या आदर्शानं राजकारण केलं आणि फक्त सामान्य माणूस आणि सभासद हा डोळ्यासमोर ठेवून भले आपल्या राजकीय आयुष्यामध्ये कितीही तोटा होऊ दे, तो सहन करून त्यांनी ही सर्व चळवळ या परिसरामध्ये चालवलेली आहे.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.